जी तरुण मुलं आहेत आणि नोकऱ्यांकरता जे ठिकठिकाणी फिरत आहेत, त्याच्याकरता आमची शिवसेना मागाठाणे आणि युवा सेना या लोकांनी एक रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. असाच रोजगार मेळावा आम्ही देखील एक वर्षापूर्वी मोठ्या प्रमाणात इथेच आयोजित केला होता. आदित्य साहेब स्वतः आले होते आणि सातत्याने शिवसेना आपल्या महाराष्ट्रातील, आपल्या मुंबईतील तरुण मुलं आहेत, शिकलेली आहेत आणि नोकरीच्या म्हणजे ह्याच्यामध्ये असतात, त्याकरता आम्ही सतत प्रयत्न करत असतो. इथे देखील पंचेचाळीस नामांकित कंपन्या इथे आलेल्या आहेत. वीस हजारपासून ते जवळजवळ एक लाख, सव्वा लाखपर्यंतची पॅकेजेस आहेत. जसं जसं क्वालिफिकेशन असेल त्याप्रमाणे त्यांना त्या नोकऱ्यांकरता हे केलं जाईल. सध्या संपूर्ण जो जमाना आहे तो प्रायव्हेटायझेशन म्हणजे खाजगीकरण झालेलं आहे. कंत्राटी कामगार हल्ली घेतलं, म्हणजे सगळ्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टवर माणसं घेतल्या जातात. पण इथे ज्या नोकऱ्या आहेत त्या अतिशय चांगल्या प्रमाणात आहेत. मुलं जवळजवळ सातशेच्या वरती या इथे नोंदणी झालेली आहेत आणि मुलांना चांगले चांगले जॉब आमच्या मार्फत ते दिले जातील, त्याच्याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आज मागाठाणे विधानसभा के तरफ से भव्य रोजगार मेळावा यहाँ पे आयोजित किया है और इस उद्घाटन के प्रसंग में हमारे आमदार विलास भाई पोतनीस जी, विभाग प्रमुख उदय जी पाटेकर और विभाग संघटिका तो सुजाताताई शिंगाड़े और हमारे सहकारी नगर सेवक और आयोजक भास्कर दादा कुरसुंगे, माजी नगर सेवक और युवा सेने के विजय रांजने, इनके प्रयत्न से ये यहाँ पे मेला मेळावा का आयोजन हुआ है. आणि उद्धवजी नेहमीच म्हणतात की हाताला
क्रमांक एक यांनी आयोजित केलेल्या रोजगार मेळावा, आमचे सर्वांचे लाडके आमदार विलास पोतनीस साहेब, विभाग संघटक शिंगाडे मॅडम, माजी नगरसेवक बाळकृष्ण दीप, नगरसेविका सुजाता पाटेकर, नगरसेविका रुची फुरसुंगे आणि ज्यांनी हा काय कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे आमचे विधानसभा संघटक भास्कर फुरसुंगे, विजय रांजणे युवा सेनेचे. आणखी आम्हाला बाळासाहेबांनी एकच शिकवण दिलेली आहे की ऐंशी टक्के समाजकार्य, वीस टक्के राजकारण. या माध्यमातूनच आज पुऱ्या आम्ही मुंबईमध्येच मुलांना रोजगार देण्याचं हे पक्षातर्फे आम्ही करत असतो की आम्ही खाली आश्वासनं देत नाही आहे. की तुम्ही पाहिलं असेल की प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, आम्ही दोन करोड मुलांना रोजगार देणार आहे. आज एवढ्या लोकांना रोजगार दिला असता तर आम्हाला असे रोजगार मेळावे लावायला लाग
कि अभी आप देख रहे हो कि कितनी बेरोजगारी बढ़ चुकी है और ये बेरोजगारी के दरमियान कितने पढ़े हुए लोग क्या करें, घर में बैठे हैं ऐसे ही, तो उनको कुछ काम मिलना चाहिए। अभी आप देख रहे हो, झूठ बोलना और सिर्फ बोलते ही रहना यही अपना रहता है, कोई जॉब तो देता नहीं, बेरोजगारी बढ़ते जा रही है। तो इसके ऐसा है कि हम लोग जब बच्चे मतलब ग्यारहवीं से पंद्रहवीं के बच्चे पढ़ने के लिए अगर दिक्कत होती है और उनको जो किताबें लेने के लिए जो पैसे लगते हैं वो नहीं रहते और गरीब माँ बाप है तो वो लोग के लिए भी हम काम करते हैं। जो पढ़े लिखे पंद्रहवीं तक तो पढ़ ले बच्चे, उसके बाद अभी ऐसा है कि पढ़ने के बाद जॉब नहीं मिलती है, तो हमें ऐसे जॉब फेयर रखते हैं जिसकी वजह से लोगों को जॉब मिले, हमारे यहाँ की जो सोसाइटी के बच्चे हैं उनको जॉब मिले, क्योंकि बेरोजगारी दिन ब दिन बढ़ते जा रही है। शिक्षण शिक्षा तो ले रहे हैं लेकिन बेरोजगारी बहुत हो रही है, क्योंकि सब अभी देख रहे हैं कि सब कंपनियां कहाँ जा रही है, सब यहाँ तो कुछ है, है ही नहीं, मुंबई तो सब लेकर जा रहे हैं गुजरात में। तो इस वजह से क्या हो रहा है कि जो कंपनियां हमारे पास आई है तो उन कंपनियों में हमारे बच्चे अगर लगेंगे तो थोड़ी सहायता होगी, उनका परिवार बढ़ेगा और उनके परिवार में जो अभी बेरोजगारी का चालू है, माँ बाप के इस पर जो जी रहे बच्चे तो खुद कमाएंगे और अपनी परिवार की जिम्मेदारी खुद ले सकते हैं। और अच्छे से आ, मतलब लोगों ने देखना चाहिए कि अभी जो भी हो रहा है, अभी ये राजकारण है, राजनीति है, इसमें तो ऐसे सब चालू ही रहता है, लेकिन राजनीति के साथ साथ अगर हमारे सोसाइटी के बच्चों को हम लोग पढ़ा लिखा कर और उनको अच्छा जॉब दे सकते हैं तो हमारे लिए बहुत अच्छी बात है, हमारे आगे के समाज के लिए बहुत अच्छी बात है।
देखिए, बाळा माननीय बाळासाहेब ठाकरे इन्होंने जब शिवसेना की स्थापना की तभी यही मुद्दे पे की थी कि हमारे मराठी आदमी को काम मिलना चाहिए। यहीं से शुरुआत हमारी शिवसेना की हुई थी। जब महाराष्ट्र में, मुंबई में खास करके मराठी लोगों को जॉब नहीं मिल रहा था, नौकरी नहीं मिल रही थी, काम नहीं मिल रहा था, तभी शिवसेना ने आंदोलन करके सब जगह पे हमारे मराठी युवकों को, तरुणों को।
पहिला मुळात तर शिवसेना युवासेना, बाळासाहेबांनी जेव्हा शिवसेना स्थापन केली एकोणीसशे सहासष्ट साली, तर आपल्या विभागातील तरुणांना, मुंबईमधील मराठी तरुणांना, राहणाऱ्या तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी यासाठी तरुणांनी यासाठी शिवसेनेची स्थापना झाली. त्याचप्रमाणे आता तुम्ही बघताय दोन हजार चौदापासून आता दोन हजार चोवीस यायला लागले. दहा वर्षात मोदी सरकारने सांगितलं होतं दरवर्षी दोन करोड नोकऱ्या देऊ, पण त्यांनी आतापर्यंत कोणालाही.